वळवळ करणारे सुट्टी मेकर बैल दाबून धरा. अठरा सुटतोय, सुटला अठरा सुटला या मैदानातल्या आणि अठरा मध्ये लढत चालू. एक बाद झाला, सहा जण पळताय. इकडं दोन नंबरवरती चौधरवाडी, तीन नंबरवरती सासवड, चार नंबरवरती वडकी, पाच नंबरवरती सासवड. लढत चालू आहे पड्याल सासवडकर आणि आड्याल वडकीकरांच्या मध्ये. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? आड्याल मल्हार आणि पड्याल कन्हैया. गाडी क्रमांक अठराचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावले गाडी पैलवान लालांना जगताप सासवड. या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी कन्हैयाची गाडी पळाली. गाडी सीमेला पात्र. कन्हैयावर कोण पळला त्याचं नाव सांगा.
एकोणीस लावून घ्या. एक वती समर्थ पांडुरंग शेलार एकशे, दोन वती महारुद्रा डेरी फार्म राख, तीन वती भैरवनाथ गायची ग्रुप चोपडत राज गायकवाड, चार वती अंबिका माता सण सौभाग्यवती शर्मिलाताई किरण सेठ राऊत मधुबर्म फार्म्स वडखी, पाच वती सागर बाळासाहेब मानकर खवळे यांचा वादळ आणि कल्याणी सत्यम माने देशमुख बेंडले देशमुख बोंडले यांचा शुगर, सहा वती काळ भैरवनाथ सण सानवी बसू पुजारी पांडे, सात वती मालेश्वर सण प्रज्वल भैया मोरे दर्शन दिलीप मांडे रिसवाडी परहर, आठ वती अंबिका माता सण श्रीनाथ प्रसन्न हिंगे वाठार, नऊ वती शंभू माधव सण करपेवाडी मल्हार अमोल जाधव शिरवळ आणि दहा वती काळ भैरवनाथ बैलगाडा संघटना नाणे मावळ हा गट क्रमांक एकोणीस सोडा. सुंदर अशी गाडी पाहिली. चैतन्य विजय शेळके डेरिवली पनवेल मसूरकरांचा उजवीला पाला पाखरे आणि डावीला पाला पुरंदर केसरी पैलवान राहुल दादा हरिश्चंद्र जगताप सासवडकरांचा कन्हैया. सुंदर अशी गाडी पळली छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी, त्याबद्दल या ठिकाणी लालांना जगताप सासवड यांच्या छोट्या ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे. छोटे आपलं बक्षीस घेऊन जा.
वळा एकोणीस वळा या मैदानातला आणि एकोणीस मध्ये सहा गाड्या सुटण्यासाठी सज्ज झाल्या. राहणार का गाडी सहा नंबर तासावली गाडी उभी राहणार का सात नंबर वरली? करा गाडी उभी करा आणि झेंडावाल्यांना सहाय्य करा. एक नंबर तासात मोबाईल वरती बोलणार, या बाहेर राखीव तासाला निवांत बोलत बसा. हाय का बैल दाबायला कोण आहे का? धरा बैल दाबून धरा.
एकटाच दिसतोय खाली. सुट्टीला सुद्धा चार पाच जण लागतात, कारण हा खेळ एका दोघा तिघाचा नाही. साध लागतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकोणीस सुटला आणि सहा गाड्या पळतायत. दोन नंबरवरती राख, तीन नंबरवरती चोपडज, चार नंबरवरती वडकी, पाच नंबरवरती खवळेकर आणि सहा नंबरवरती पांडेकर. गाडी क्रमांक एकोणीसचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी काळ भरात प्रसन्न सानवी बसू पुजारी पांडे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला अतुलचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी सोन्याची गाडी पळाली, गाडी सेमीला पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली. हॉटेल सेवन स्टार वडूज सचिन शेठ निकम यांचा बाजी पळाला आणि त्याच्याबरोबर सानवी बसू.